Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. काल पुण्यातल्या FC रोडवरचं जे एक हॉटेल होतं त्या हॉटेलमधला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये काही तरुण हे ड्रग्सचं सेवन करत असल्याचं समोर आलं होतं. ही घटना समोर आल्यानंतर एक खळबळ उडाली आणि पुणे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत ते जे हॉटेल होतं, जो बार होता तो आता सील केलेला आहे. पुणे पोलिसांनी कारवाई केल्यानंतर एक्साईज डिपार्टमेंटकडनं सुद्धा कारवाई करण्यात आली आणि हा बार दोन्ही डिपार्टमेंटकडनं आता सील करण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत या प्रकरणामध्ये 8 जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, तर त्याचबरोबर 7 जणांना आत्तापर्यंत अटकसुद्धा करण्यात आलेली आहे. एकीकडे आरोपींना अटक केली असली तरीसुद्धा आता पोलिसांनी जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी त्यांच्या काही अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केलेली आहे. आपण जर बघितलं तर हा जो भाग आहे FC रोडचा किंवा ज्या भागामध्ये हे हॉटेल होतं ते शिवाजीनगर भागामध्ये येतं आणि इथे जे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आहेत त्यांचं नाव आहे अनिल माने, यांना आता निलंबित करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश पाटील यांना सुद्धा आता डिपार्टमेंटकडनं निलंबित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे 2 मार्शल होते या 2 मार्शल यांना सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये निलंबित करण्यात आलेलं आहे. आता या सगळ्यांवर जो ठपका ठेवण्यात आला होता तो त्यांच्या जे काम आहे त्याच्यामध्ये कसूर केल्याचा, कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका हा ठेवण्यात आलेला आहे आणि त्यानुसार त्यांच्यावर आता निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीनं हे जे हॉटेल होतं तिथे सर्रासपणे ड्रग्ज विक्री होत होती, तिथे ड्रग्सचं सेवन होत होतं, या सगळ्यामुळे कुठेतरी पुणे पोलीस आता ॲक्टिव्ह मोडवर आलेले आहेत आणि ज्या हद्दीमध्ये हे सगळं घडतं आहे, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडतं आहे तिथल्या अधिकाऱ्यांचं या सगळ्यावर लक्ष नव्हतं. तिथले अधिकारी किंवा तिथले बीट मार्शल हे व्यवस्थित त्याची जी चौकशी आहे ती करत नव्हते, त्यांची देखरेख नव्हती. हा जे हॉटेल आहे ते रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचं सुद्धा समोर आलं होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे पोलिसांनी म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आता तिथल्या ज्या शिवाजीनगर पोलीस स्टेशन आहे तिथल्या आता काही अधिकाऱ्यांवर कारवाई केलेली आहे. ही काही पहिलीच कारवाई नाही आहे. म्हणजे ललित पाटील प्रकरण जेव्हा समोर आलं होतं तेव्हा सुद्धा पुणे पोलिसांकडनं त्यांच्या काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली होती. कर्तव्यात कसूर ठेवल्याच्या चा ठपका आहे त्यांच्यावर ठेवण्यात आला होता आणि त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. नुकताच झालेल्या पोर्शे अपघात प्रकरणात सुद्धा काही पोलीस अधिकाऱ्यांना आणि कॉन्स्टेबलला सुद्धा निलंबित करण्यात आलं होतं. ज्या पद्धतीने जेव्हा अपघात झाला त्यावेळेस झोन 2चे झोन 1चे जे DCP आहेत ते रात्रपाळीला होते, ते गस्तीवर होते आणि अशा वेळी त्यांना माहिती न देता सरळ हा गुन्हा आहे तो दाखल करण्यात आला होता आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना याच्याबाबतची कुठची माहिती दिली नव्हती. हा सगळा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. त्यामुळे आपण बघतोय की एकीकडे पुण्यामध्ये ड्रग्सचं सेवन मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, ड्रग्सची विक्री मोठ्या प्रमाणात वाढलेली, हे एक बाब पोलिसांच्या दृष्टीने चिंतेची आहे. दुसरीकडे ज्या पद्धतीनं कारवाई होणं अपेक्षित आहे ती कारवाईसुद्धा होत नसल्यामुळे सुद्धा आता अधिकाऱ्यांवर, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. आपण थोडेसे जर आकडे बघितले तर नोव्हेंबर 2022 ते ऑक्टोबर 2023मध्ये 155 गुन्हे या सगळ्या प्रकरणामध्ये दाखल करण्यात आलेले आहेत आणि 215 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. म्हणजे आपण विचार करू शकतो किती मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये ड्रग्सचं सेवन केलं जात आहे, किती मोठ्या प्रमाणात ड्रग्सची विक्री ही या सगळ्या भागामध्ये केली जाते आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे ललित पाटील प्रकरण असेल किंवा ड्रग्ज प्रकरण असेल, रात्री उशिरापर्यंत बार सुरू असणं असेल, या सगळ्यामध्ये जे कसब्याचे आमदार आहेत ravindra dhangekar हे सातत्याने आवाज उठवत आलेले आहेत आणि त्या सातत्याने त्यांनी कारवाईची मागणी केलेली आहे. त्यांनी काही एक्साईज डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांवर सुद्धा आरोप केलेले आहेत आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता कुठल्या कुठल्या प्रकारची ड्रग्ज हे पुण्यामध्ये मिळतात किंवा कुठल्या कुठल्या प्रकारचे ड्रग्ज या सगळ्या गुन्ह्यांमध्ये आढळून आलेत हे सुद्धा आपण बघूयात. यामध्ये आपण बघितलं तर गांजा आहे, कोकेन आहे, चरस आहे, MD आहे, मशरूम आहे, कॅथा इडुलिस खत आहे, दोडा पावडर आहे, MDMA आहे, त्याचबरोबर अफीम आहे, ब्राऊन शुगर आहे, LSD paper आहे, हॅश ऑइल आहे, ओझीकुश गांजा हा सुद्धा इथे मिळतो, बंटा, टॅब निद्राझिप, टॅब निद्रावेट, हेरॉईन आणि मॅस्केलाइन ड्रग्ज या प्रकारची सगळी ड्रग्ज ही खरं तर पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवेलेबल होत आहेत आणि तरुणांना ती मिळत आहेत सुद्धा. त्यामुळे ही सगळी काळजीत टाकण्याची गोष्ट आहे पुणेकरांसाठी आणि तिथे शिकायला येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही काळजीत टाकण्याची गोष्ट आपण म्हणू शकतो. आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण बघतोय की आपण एकीकडे कॉलेजेस वाढलेले आहेत, विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात, तर दुसरीकडे IT hub म्हणून सुद्धा पुण्याला ओळखलं जातं आणि त्यामुळेच गेल्या काही वर्षांमध्ये पुण्यामध्ये बार असतील, पब्स असतील यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि केवळ संख्याच नाही वाढली तर अनेक अनधिकृत गोष्टीसुद्धा या पब्स आणि बार्समध्ये सुरू असल्याचं आपण आपल्याला या सगळ्या कारवाईमधनं समोर येत आहेत. पुण्यातल्या अनेक ठिकाणी म्हणजे साध्या टपरीवर असेल किंवा पाण्याच्या दुकानात असेल सर्रासपणे ड्रग्ज मिळत आहे. कॉलेजमधल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा हे अगदी सोप्या पद्धतीने अवेलेबल होत आहे आणि त्यामुळेच कुठेतरी ही सगळी तरुणाई आहे ती ड्रग्सच्या विळख्यात अडकतीये का असं सुद्धा प्रश्न विचारला जातोय. गेल्या वर्षीसुद्धा एक मोठी कारवाई पुणे पोलिसांकडनं करण्यात आली होती आणि पुण्यामधला एक कारखाना, ड्रग्सचा कारखाना उद्ध्वस्त केला होता, जिथे जवळजवळ 3000 कोटींचे ड्रग्ज आहेत ते जप्त करण्यात आले होते. त्यामुळे पुण्यामधलं हे सगळं ड्रग्ज प्रकरण आहे ते आता वाढताना आपल्याला दिसतंय आणि रोज नवनवीन कारवाईसुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये केली जात आहे आणि म्हणूनच विरोधकसुद्धा कुठेतरी आक्रमक झालेले आहेत आणि विरोधकांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं प्रशासनाकडनं याकडनं लक्ष दिलं पाहिजे, एक्साईज डिपार्टमेंटकडनं लक्ष दिलं पाहिजे, ते लक्ष दिलं जात नाही आणि दुसरीकडे ज्या पद्धतीनं कारवाई व्हायला हवी पोलीससुद्धा कुठेतरी कारवाई करताना हात आखडता घेतात असं सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये म्हटलं जातं. आता या सगळ्यावर मी जसं म्हटलं की ravindra dhangekar हे सातत्याने आवाज उठवत आहेत. कालच्या प्रकरणानंतर सुद्धा त्यांनी आवाज उठवला होता आणि त्यांनी एक ट्विट केलं होतं. ते ट्विट नेमकं काय आहे ते सुद्धा बघूयात. ravindra dhangekar म्हणतात, पुण्याची पुढची पिढी बर्बाद करणारे देसाई हे पुण्यासाठी कसाईच आहेत. शिवाजीनगर परिसरात एक पब पहाटे 5 पर्यंत सुरू असतो व त्या अल्पवयीन पबमध्ये मुले ड्रग्सचं सेवन करत असतानाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. शिवाजीनगर या परिसरामध्ये सर्वाधिक कॉलेज व शाळा आहेत. अशा परिसरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग्सचं सेवन होत असताना राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी भ्रष्टाचारी राजपूत हे काय झोपा काढतात का?
तुमचा खिसा भरण्याच्या नादात आमची पोरं बर्बाद होत आहेत. देसाई साहेब, अजूनही तुम्हाला संधी आहे, कारवाई करा, नाहीतर या राजपूतपायी तुम्ही मंत्रिपद गमवाल. तर ravindra dhangekar यांनी एक्साईज डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवर आरोप केले आहेत आणि त्यांच्यावर कारवाईची मागणीसुद्धा आता या प्रकरणामध्ये केलेली आहे. अर्थात आता 8 जणांवर गुन्हा आहे, 7 जणांना अटक केलेली आहे. या प्रकरणाचा तपास आता पुणे पोलीस करतायत. याच्यामध्ये आणखी किती नावं समोर येत आहेत, आणखी कुठे ड्रग्सचे रॅकेट उद्ध्वस्त केली जात आहेत का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पुण्यामधलं ड्रग्ज प्रकरण असेल किंवा पुण्यामधली वाढती गुन्हेगारी असेल, याच्याबाबत तुमची मतं काय आहेत ती आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि या प्रकरणातले सगळे अपडेट्स तुम्हाला mumbaitak.in या वेबसाईटवर सुद्धा वाचायला मिळतील. धन्यवाद.